मी अनुराधा अरुण कुलकर्णी, ज्ञानेश्वरी हस्तलिखित प्रत बावीस मार्च एकोणीसशे तेवीस रोजी पाळव्यापासून सुरुवात केली. ही वही घरी आल्यावर ज्ञानेश्वर महाराज घरी आले असं वाटलं आणि लेखनाला सुरुवात केली. सहा सात महिन्यात लेखन पूर्ण झालं. त्यातला हा पहिला अध्याय आणि हा अठरावा. जरा थोडीशी वहीची पानं उरली आहेत, तर त्याच्यात रामाचा जप लिहिला. ठीक आहे. जय श्री.
ॐ नमो जिया.